प्रत्येकाच्या आयुष्यात ती यशाची पहाट नक्की येतेच, केवळ त्याला कष्टाची जोड असली पाहिजे. व्यवसाय करण्यासाठी खूप मोठ्या भांडवलाची गरज असते हे आपण आजवर ऐकत आणि पाहत आलो असेल, पण आज आपण जे पाहणार आहोत त्यानं आम्हाला निशब्द केलंय. व्यवसाय करण्यासाठी हवी असते इच्छाशक्ती, कष्ट करण्याची धमक आणि सचोटी. हे आपल्याला दाखवून दिलंय ऐंशी वर्षांच्या आजी साखरबाई आणि पंच्याऐंशी वर्षांचे आजोबा सुदाम शेकडे यांनी. मूळचे बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील मसोबाची वाडी येथील रहिवासी असलेल्या या आजी आजोबांनी अहिल्यानगरमध्ये येऊन नवीन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपला रसवंतीचा व्यवसाय सुरू केला. आजोबांनी हाताने चरखा फिरवायचा आणि आजींनी ग्राहकांना रस द्यायचा आणि त्यातून दिवसभरात एक हजार रुपयांचे तोंड पाहायचेच, हा त्यांचा नित्यक्रम. या वयात कोणावरही अवलंबून न राहता स्वकष्टातून आणि स्वाभिमानाने चार पैसे कमवणाऱ्या या आजी आजोबांची प्रेरणा घेणं खरंच गरजेचं आहे.